यावर्षी ना स्पृहाने तिच्या नवव्या वाढदिवसाचा केक स्वतः निवडला होता बरं. त्यासाठी मी आणि ती ना दोघीजणी एक दिवस आधीच शॉपमध्ये गेलो. सुरुवातीला तिने सगळ्या प्रकारचे म्हणजे डिझाईन आणि फ्लेवर पाहिले आणि थोडीशी कन्फ्यूज झाली आणि दहा बारा मिनटं वेळ घेतला आणि शेवटी तिने ना ओरिओ फ्लेवरचा हा केक निवडला आणि जो तिला खूप आवडतो. आणि त्यानंतर तिने कपकेकही घेतले आणि कपकेक ना दोन प्रकारचे होते, व्हॅनिला आणि चॉकले चॉकलेट आणि त्यावर क्रीम मात्र हे ओरिओच होतं. आणि त्यानंतर मग खूप कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी पटकन ते दोन्हीही बुक केले. आणि जेव्हा आपले आईवडील आपल्याला आपल्या आवडीचा केक निवडू देतात तेव्हा केक खाण्यापेक्षा ना निवडल्याचा आनंद जास्त असतो आणि हे मात्र स्पृहाच्या चेहऱ्यावर इतकं स्पष्ट दिसत होतं ना. चला, व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू, बाय बाय.